नमस्कार, अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत सॅंडविच. तर यासाठी तीन बटाटे, दोन कांदे, स्वीट कॉर्न, वाटाणा, शिमला मिरची, कोथिंबीर आणि टमाटर घेतलं आहे. तर स्वीट कॉर्न आणि वाटाणा हा वेगळा शिजून घेणार आहे. आवडीनुसार हा कमी जास्त घेऊ शकता. बटाटा हा वेगळा शिजून घेणार आहे. तर बटाटा, स्वीट कॉर्न आणि वाटाणा हे शिजूपर्यंत मी बारीक चिरून कांदा, टमाटर, शिमला मिरची आणि कोथिंबीर घेतली आहे. तर आता हे शिजून झालं की बटाटा मी मॅश करून घेतला आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून कांदा फोडणीला घालणार आहे. कांदा परतून झाला की यामध्ये शिमला मिरची घालून घेणार. आता टमाटर घालून घेणार आहे. आता शिजलेला स्वीट कॉर्न आणि वाटाणा यामध्ये परतून घ्यायचा. आता सगळे मसाले घालून घेणार आहे. एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर आणि एक चमचा जिरे पूड आणि मीठ चवीनुसार. आता शिजलेला बटाटा यामध्ये घालून याला परतून घेणार. आता बारीक चिरलेली कोथिंबीर यावरती घालून घेणार आहे. आता याला हलवून घ्यायचं आहे. थोडंसं स्वीट कॉर्न आणि वाटाणा हा मॅश करून घ्यायचा भा भाजीमध्येच. आता दोन मिनटासाठी झाकण ठेवून देणार आहे. तर भाजीला हलवून घ्यायचं. तर पाहू शकता भाजी ही तयार झालेली आहे. आता भाजी थंड होण्यासाठी मी वाटीमध्ये काढून घेतली आहे. आता ब्रेडला बटर लावून घ्यायचं आहे. आता ही भाजी यावरती चारी बाजूने लावून घ्यायची आपल्याला, पसरून घ्यायची. आता हा ब्रेड स्लाइस यावरती ठेवून वरतून बटर लावून घ्यायचा. दोन्ही बाजूनी बटर लावून घ्यायचं, कारण जेव्हा आपण सॅंडविच भाजतो दोन्ही बाजूनी तेव्हा तो करपत नाही, तर मस्त असा भाजला जातो, कुरकुरीत होतो. तर गॅसवरती हे भांडं दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं आहे, ठेवायचं की आतमधला सॅंडविच आपलं दोन्ही बाजूनी भाजलं जाईल.
तर दोन दोन मिनटांनी आपण हे खोलून पाहायचं आहे. तर पाहू शकता सॅंडविच हा तयार झाला आहे. तर मी याला काढून घेतलं आहे. तर दोन्ही बाजूनी मस्त असा हा भाजला आहे सॅंडविच, एकदम कुरकुरीत झाला आहे. आता कापून बघूयात आपण. तर पाहू शकता मस्त अशी भाजी यामध्ये छान दिसते आणि वासही खूप छान येतोय. मुलांना हा सॅंडविच नक्कीच आवडणार आणि आवडीने खाणार. जी भाजी मुलं खात नाहीत ती यामध्ये घातली तर अधिकच उत्तम. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.